New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी खाजगी अकॅडमीच्या संचालक मंडळाने विद्यार्थी व पालकांची आर्थिक लूट केली असून अनधिकृतपणे अमाप पैसा गोळा केला आहे. त्यामुळे सर्व अकॅडमीच्या संचालकांची ईडी चौकशी करावी, फसवणुकीबाबत कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी युवा महाराष्ट्र सेनेतर्फे येथील प्रांत कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. मागणीचे निवेदन प्रांत कार्यालयात देण्यात आले. इचलकरंजी शहरात खाजगी अकॅडमीचे पेव फुटले आहे. या माध्यमातून अनेक विद्यार्थी राज्यभरातून शिक्षणासाठी जाहिरातींना भुलून प्रवेश करत आहेत. पालक ही विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करत लाखो रुपयांनी फसले जात आहेत. अकॅडमीत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याकडून लाखो रुपयांची फी घेतली जाते व हॉस्टेलमध्ये राहण्याचे बंधनही घातले जाते. पैसे मिळवण्याच्या नादात शिक्षण संस्थांचा मुख्य शिक्षण प्रचाराचा व विद्यार्थी घडवण्याचा, देश घडवण्याचा उद्देश बाजूला राहत आहे. अशा प्रत्येक शाळा व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी जबाबदार अधिकारी यांच्यामार्फत चौकशी व्हावी. विद्यार्थ्यांची हजेरी पत्रक, प्रवेश, विद्यार्थी संख्या याबाबत तसेच शुल्क आकारणीबाबत चौकशी व्हावी. दोषी आढळणाऱ्या शासनमान्य शाळांची मान्यता रद्द व्हावी. अकॅडमी यांच्यावर शासनाची फसवणूक करण्याबाबत कायदेशीर कारवाई करावी असे या निवेदनात म्हटले आहे. निवेदनात सॅम आठवले, सदाशिव बंडिगणी, रवींद्र कवडे, राजू दंडे, मुदसर जमादार, सतीश कवडे, बसवराज टकलगी, सचिन पाटील, हुसेन पटेल, रोहित कल्याणकर, आनंदा नाईक, राहुल लोकरे, भरत जोशी, राजेश राठोड आदी सहकार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जय महाराष्ट्र. ज्या खाजगी अकॅडमी आहेत त्या खाजगी अकॅडमीचं पेव एवढं फुटलेलं आहे की यांच्या माध्यमातून हे काय करतात, स्वतःच्या अकॅडमी त्या ठिकाणी घेतात आणि अकॅडमीच्या माध्यमातून जे ॲडमिशन घेतले जातं ते शासनमान्य ज्या आहेत त्या शाळा आहेत त्या शाळासुद्धा त्याला जबाबदार आहेत. You DISE number आहे, अशा ठिकाणी त्यांनी ॲडमिशन करतात आणि त्यामुळे गरीब विद्यार्थ्यांना तिथे ॲडमिशन मिळत नाही. तर ह्या सगळ्या बोगस शासनाला फसवण्याचं काम या ज्या यू डायस नंबर असणाऱ्या काही शाळा आहेत त्या आणि प्रायव्हेट अकॅडमी करतायत. लाखो रुपयांची लूट या पालकांच्या केली जाते. त्या आता कालच एक ताजं उदाहरण आहे की आमच्याच हॉस्टेलमध्ये राहिलं पाहिजे, तर हा पैसे मिळवण्याचा जो एक धंदा तयार केला आहे यामध्ये जो भस्मासूर असतोय तसा हा शिक्षणासूर असा एक तयार केला आहे, राक्षस तयार. हे राक्षस कुठं तर थांबला पाहिजे. सामान्य ऐंशी टक्के गरीब विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी मी या ज्या संचालक बॉडी असेल अकॅडमीचे यांच्यावर ईडीची चौकशी लागण्याची मागणी करतोय आणि पंधरा दिवसामध्ये जर याची चौकशी या प्रशासनानं नाही केली तर आम्ही या ठिकाणच्या ज्या यू डायस नंबर असतील, जे विद्यार्थी त्या त्या शाळेत बसले पाहिजेत, या अकॅडमी बंद झाल्या पाहिजेत. असं नाही झालं तर पंधरा दिवसानंतर आमरण उपोषणाचा इशारा युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने देते.